मोरे मोरे साहेब, चेतनजी नमस्कार.
तांबे साहेब नमस्कार, बोला.
केंद्र शासनाने संपूर्ण देशामध्ये बांधकाम कामगार योजना राबवली, पण त्या योजनेच्या माध्यमातून भारतीय जनता पार्टीने आपलेच कार्यकर्ते उदयाला आणले आणि त्यांनी खाजगी दुकानं टाकून कार्यालय उघडून सर्वसामान्य गरीब महिलांची लुटमार सुरू केली आहे. <clears throat> जुन्नरमध्ये घडलेला प्रकार, हुतात्मा बिरसा मुंडा विकास केंद्र या नावाने रोहिदास सुदाम बोंडवेंनी हे कार्यालय चालू केलं. ज्या महिलेवर आमच्या अन्याय झाला आहे, जयवंता तुषार शेळके यांनी मागील दोन वर्षापूर्वी त्यांच्या कार्यालयात साडेचार हजार रुपये रोख स्वरूपात भरले आणि एक हजार रुपये ऑनलाईन त्यांना पे केले.
कशासाठी हे सगळे पैसे भरले तिथं?
बांधकाम कामगार योजनेतनं यांना भांडी मिळणार होती साहेब.
बर,
ह्या सर्वसामान्य महिला आहेत, आज त्या कामावर जातील तर त्यांच्या घरामध्ये चूल पेटली जाईल अशी यांची अवस्था आहे.
एवढे पैसे भरावे लागतात तिथं?
साहेब, केंद्र शासनाची योजना एक रुपया आहे, पण ह्या भारतीय जनता पार्टीच्याच कार्यकर्त्यांनी त्यांची दुकानं उघडून हा चालवलेला गोरखधंदा आहे. साहेब, करोडो रुपयाची याच्यातनं उलाढाल झाली. मागे तुम्ही नारायणगावला ह्या संदर्भात आवाज उठवला, पण शासन त्यांच्या पाठीशी असल्यामुळे भारतीय जनता पार्टीचेच कार्यकर्ते हे कार्यालय उघडून दुकानं चालवत आहेत. साहेब, ओतूरमध्ये सदर व्यक्तीने ह्या महिलेला शिवीगाळ केली, त्याचा आम्ही आज दुपारी गुन्हा दाखल केला आहे, एफ आय आर दाखल केलेला आहे. आज आम्ही जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये का आलोत, तर सदर महिलेची झालेली आर्थिक फसवणूक त्या संदर्भात आम्ही चारशे वीसचा गुन्हा दाखल करायला आलोय.
तो व्यवहार कुठे झाला? ते पैसे कुठे दिले त्यांनी?
जुन्नर एस टी स्टँडच्या समोर त्यांचं कार्यालय साहेब, हुतात्मा बिरसा मुंडा हे त्यांचं केंद्र आहे.
रोख स्वरूपात दिले?
रोख स्वरूपात त्यांनी साडेचार हजार रुपये दिले आणि ऑनलाईन एक हजार रुपये पे केले.
असे साडेपाच हजार एकूण दिले.
असे साडेपाच हजार रुपये पे केले आणि केंद्र शासन म्हणते एक रुपयामध्ये तुम्हाला ही सगळी भांडी वगैरे काय ज्या सुविधा आहेत, मुलांना पेन्शन, मुलांना तुमचं स्कॉलरशिप मिळणार. ह्या स्कॉलरशिपमध्ये सुद्धा साहेब घोळ आहे. ज्या मुलांची स्कॉलरशिप येते ना त्यातले पन्नास टक्के पैसे एजंट लोक घेतात, पण महिला मग ह्या जाणार कोणाला, कोणाला आपलं दुःख सांगणार. पण ह्या माध्यमातून साहेब आज आम्ही तुम्ही हा आवाज उठवताय. आज आम्ही पी I P I अवसर साहेबांना विनंती केली की साहेब आपण हा चारशे वीसचा गुन्हा दाखल करा. साहेब म्हणाले की आम्हाला दोन दिवसाचा कालावधी द्या. आम्ही साहेबांना दोन दिवसाचा कालावधी दिला आहे. जर साहेबांनी दोन दिवसात सदर रोहिदास भोंडवेंवरती गुन्हा दाखल केला नाही तर ज्या ज्या महिलांची आर्थिक फसवणूक झाली आम्ही जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये येऊन इथे आम्ही उपोषण करणार आहोत, हे आम्ही या माध्यमातून आज सांगू इच्छितो साहेब. आणि साहेबांनी सदर प्रकरणी लक्ष घालावं की केंद्र शासनाची चाललेली ही जी बांधकाम कामगारांची योजना आहे या योजनामध्ये करोडो लाखो रुपयांचा भ्रष्टाचार चालला आहे. म्हणजे हे पैसे खातंय कोण याचा यांनी सखोल चौकशी करून सदर भोंडवेवरती कायदेशीर गुन्हा दाखल करावा ही आमची साहेबांना आम्ही विनंती केलेली आहे. मोरे साहेब, जुन्नर तालुक्यात प्रत्येक ठिकाणी असंच बांधकाम कामगार योजनेच्या माध्यमातून चाललेलं भरपूर लोकांची लुटमार चाललेली आहे आणि त्या लुटमारीला साथ देणारे आजचं सरकार, भारतीय जनता पार्टीचं सरकार जबाबदार आहे. आजही मी पी आय साहेबांना विनंती केली की साहेब आजच तुम्ही गुन्हा दाखल करा, पण साहेब म्हणाले की नाही, आम्हाला चौकशी करू द्या, चौकशीच्या अंती जे हो होईल त्यावेळी आम्ही गुन्हा दाखल करू. जर साहेबांनी दोन दिवसाच्या आत गुन्हा दाखल केला, दोन दिवसांनी केला नाही तर आम्ही ह्याच जुन्नर पोलीस स्टेशनमध्ये हजारोच्या महिलांच्या संख्येने आम्ही इथे उपोषणाला बसणार आहोत.
ठीक आहे, त्याच्या पीडित महिला आहेत त्यांना थोडंसं बोलू द्या. काय घटनाक्रम झाला, तुम्ही पैसे कधी भरले आणि तुमच्याकडे अजून किती पैशाची मागणी केली?
पैसे आज दोन वर्ष झाले मी फॉर्म भरला होता आणि मी सतत अशी विचारायला जायचे नाही का तिथं कधी येणार आहेत भांडी काय, तर ज्यावेळेस जाईल ना त्यावेळेस तो म्हणायचा फॉर्म रेणू करावा लागेल, मग द्या पैसे, सतत असा पैसे मागायचा.
बरं,
असे त्यानं माझ्याकडून पाच हजार रुपये घेतले, साडेपाच हजार.
किती वर्षापासून हे सगळं चाललं होतं?
दोन वर्ष झाले त्याला.
दोन वर्ष तुम्ही पैसे भरून झाले तरी तुम्हाला अद्याप भांडी दिली नाही त्यांनी.
हा, अजून भांडी दिली नाही.
मग वाद नेमकी काय झाला तुम्ही तिथे गेल्यानंतर?
मी काल परवाच्या दिवशी तिकडे गेले होते चौकशीसाठी, म्हणजे मी इथंच आले होते, माझं काम होतं इथं, तर जाता जाता म्हणला चौकशी करून जावं. मी गेले तिथे, एक लेडीज होती, तिला विचारलं तर ती म्हटली तुम्हाला भांडी भेटल्यात, मी टिकमार केले ज्यांना ज्यांना कॉल केला होता, ज्यांना ज्यांना भेटल्यात त्यांनी.
आणि प्रत्यक्ष तुम्हाला भेटलीच नाही?
नाही, आम्हाला तर भेटलीच नाही. ते म्हणले आम्ही तुम्हाला कॉल केला होता, तर मी मोबाईल दाखवला, म्हटलं कुठं कॉल आलाय तुमचा दाखवा मला.
हं.
तर ते म्हणले आम्ही काय सगळ्यांचा रेकॉर्ड ठेवायला का इथं, तू एकटीच आहे का, तू का आमदाराची लागून गेली का, असं तसं लय काय काय बोलले मला नाही का. मग त्या सरांनी मला काल कॉल केला होता साडे दहा वाजता आणि लय शिवाय दिले असं भरपूर म्हणजे असं
हं. हं.
कॉल कोणी केलता?
शिवाय त्या सरांनी केला होता. ते भोंडवे भोंडवे
कोण कोण नाव वगैरे काय? भोंडवे.
त्यांच्याच नंबरवरून केला होता की दुसऱ्या कोणाच्या मोबाईलवरून केला होता?
भोंडवे म्हणून नाही, त्यांच्या स्वतःच्या मोबाईलवर मला कॉल केला होता, माझ्या मोबाईलवरती त्यांनी मला म्हणले का मी तुला भांडायलाच कॉल केलाय, तू ये म्हणले कुठं पोलीस स्टेशनला, कोणत्याही पोलीस स्टेशनला म्हणले तुला झिंजा धरून उपटितो म्हणले, टोन घे म्हणला, मारतो म्हणला, असं तसं काय काय शिवी गाळी दिली त्याने मला, आई घाले वगैरे असं बोलला.
बरं, काय म्हटले तुम्हाला ते? हा ठीक आहे, ते समजा
हम्म
तांबे साहेब, आपण जर पाहिलं तर एक अ, पश्चिम विभागातील एक महिला, तुमचं गाव कोणतं ताई?
खुबी.
म्हणजे पश्चिम विभागातील एक महिला आहे, अशा पद्धतीनं लुटमार केली जाते त्यांच्याकडनं.
आता सर्व पत्रकार बंधूंना मी धन्यवाद देईन की अन्याय झालेल्या लोकांच्या अन्यायाला वाचा फोडण्यासाठी आपण सतर्क आहात. खरं तर पश्चिम भागातील ती महिला कोणत्या समाजाची आहे, कोणत्या जातीची आहे, कोणत्या जमातीची जमातीची आहे हा विषय मॅटर करत नाही. सावित्रीच्या लेकींना अशा प्रकारे अर्वाच्य भाषेमध्ये शिवीगाळी केली जाते, त्यामुळं हा जो रोहिदास भोंडवे आहे याचा मी जाहीर निषेध करतो. दुसरा सांगायचा मुद्दा की ही एक आदिवासी महिला आहे आणि तो जो भोंडवे आहे तो जे कार्यालय चालवतोय त्या कार्यालयाचं नाव आहे हुतात्मा बिरसा मुंडा विकास केंद्र. खरं तर बिरसा मुंडा हा जननायक क्रांतीसूर्य भगवान आम्ही ज्यांना म्हणतो त्याच्या नावानं हा विकास केंद्र चालवतो आणि त्या विकास केंद्रातून अशा महिलांची फसवणूक करतो आणि एका सावित्रीच्या लेकीला ज्या महिलांचं सबलीकरण व्हावं म्हणून शासन महिलांसाठी ते योजना राबवतं, पंधराशे रुपये देऊन ती योजना राबवते की महिलांचं सबलीकरण, लाडकी बहीण योजना सबलीकरण व्हावं आणि त्याच शासनाची एजंटगिरी करून हा भोंडवे मात्र महिलांना शिवीगाळ करतो, हे कुठंतरी निंदनीय आणि निषेधार्ह गोष्ट आहे. मी आता सांगितलं की छत्रपती शिवाजी महाराजांची ही जन्मभूमी आहे. या जन्मभूमीमध्ये महिला ह्या जर भीतीच्या छायेखाली वावरू लागल्या तर माझं माननीय आमदार महोदयांना विनंती आहे, कारण त्या व्हिडिओमध्ये जे रेकॉर्डिंग झाले त्या रेकॉर्डिंगमध्ये तो बोलतोय भोंडवे की तू काय आमदार लागून गेली का, म्हणजे याचा अर्थ आमदारांचं त्यांनी नाव घेतलेलं आहे. तर माझ्या आमदार महोदयांना सुद्धा विनंती असेल की आपण कृपया या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि या व्यक्तीला आपण आपल्या भाषेमध्ये आपल्या विषय तो जो बोलतोय त्यावरती आपण कारवाई करावी. दुसरा सांगायचा मुद्दा की हुतात्मा बिरसा मुंडा विकास केंद्र जे आहे या केंद्राचं रजिस्ट्रेशन आहे अठरा चौपन्न ऑब्लिक दोन हजार अठरा पुणे या ठिकाणी हे रजिस्ट्रेशन करून घेतलेलं आहे. मूळतः आमच्या जुन्नर तालुक्यामध्ये भोंडवे आडनावाचा आदिवासी आडनावच नाही, हा कुठून तरी बाहेरून आलेला आहे आणि अशी माहिती आम्हाला मिळाली की हा बोगस आहे आणि बोगस माणूस हा बिरसा मुंडा केंद्र चालवतो आहे आणि चालवून आदिवासी महिलेला शिवीगाळी करतोय. म्हणून शासनालाही माझी विनंती आहे की हुतात्मा बिरसा मुंडा विकास केंद्र याचं जे लायसन्स आहे ते लायसन कॅन्सल करण्यात यावं. मी या माध्यमातून आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो, तालुक्यातील आणि जिल्ह्यातील ज्या ज्या आदिवासी संघटना आहेत या आदिवासी संघटनांना एक नम्र विनंती आहे की हे हुतात्मा बिरसा मुंडा विकास केंद्र आहे, या विकास केंद्र आपल्या भगवान बिरसा मुंडाच्या नावाला काळिंबा लागेल म्हणून हे नाव आपण तात्काळ काढण्यासाठी सर्वांनी पुढे यावं अशी मी सर्व संघटनांना विनंती करतो आणि या भोंडवेचा या ठिकाणी जाहीर निषेध करतो. आणि महिला भगिनींना माझी नम्र विनंती आहे की महिलांचं राज्य आहे, एक महिला राष्ट्रपती आहे आणि या राष्ट्रपती असणाऱ्या प्रथम नागरिक असणाऱ्या या भारत देशामध्ये महिलांना जर अशी वागणूक मिळत असेल तर महिलांनी पुढे आलं पाहिजे आणि अशा प्रवृत्ती करणाऱ्या लोकांना चोप दिला पाहिजे आणि त्यांची जागा त्यांना दाखवून दिली पाहिजे. साहेब, भोंडवे हा एक व्यक्ती नाही, आम्हाला या प्रवृत्तीबद्दल खरं तर आमचा आक्षेप आहे. काही काही लोक जो महात्मा रावण आहे दसऱ्याला त्याचं दहन करतात, पण खरं तर अशा प्रवृत्तींचं दहन होणं अत्यंत गरजेचं आहे. म्हणून माझी सर्व समाज बांधवांना विनंती आहे, समाजामध्ये जर अशा प्रवृत्ती असेल तर अशा प्रवृत्तींना त्याच जागेवर त्याच ठिकाणी ठेचलं पाहिजे. आणि शासनाला पण विनंती आहे की अशी एजंटगिरी करणारे एजंट आपण आपल्या शासनाकडे नोंद असेल तर ते काढून टाकले पाहिजे आणि जे प्रामाणिकपणानं समाजाला न्याय देतील अशा लोकांच्या ताब्यात आपल्या योजना चालवण्यासाठी दिल्या गेल्या पाहिजे अशी मी शासनाला नम्र विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.
डॉक्टर साहेब, काय सांगाल, एका महिलेची खरं तर आर्थिक फसवणूक देखील झालेली आहे. फसवणूक होऊन तिला मानसिक त्रासाला सामोरं जावं लागलेलं आहे.
अ, पत्रकार महोदय, सदर घटना ही अतिशय निंदनीय आहे. हा भोंडवे हा जो कोण व्यक्ती आहे हा एकदम फ्रॉड व्यक्ती आहे. एक दीड दोन वर्षापूर्वीही याच व्यक्तीच्या माध्यमातून अ, माणिकडोह ठाकरवाडी या ठिकाणी काही महिलांची फसवणूक केली होती. तर त्यावेळेस जुन्नरमधीलच अ, संतोष परदेशी आहेत, त्यांच्या माध्यमातून मध्यस्थी करून त्याला आम्ही समज दिली होती. परंतु हा जो कोण व्यक्ती आहे हा समज देण्याच्या लायकीचा नाही. आम्हाला असे समजले की हा जो व्यक्ती आहे हा बोगस आहे, म्हणजे बोगस आदिवासी आहे, त्याच्याकडे बोगस आदिवासीचं प्रमाणपत्र आहे. त्याबद्दल आम्ही तक्रार अर्ज दिलेला आहे की जर असं प्रकरण होत असेल तर अशा व्यक्तीला जुन्नर शहरामध्ये राहण्याच्या तो लायकीचा नाही, कारण ही आपली शिवजन्मभूमी आहे. मी सर्वच महिलांनाच नव्हे तर सर्व पुरुषांना विनंती करतोय की अशा वृत्तींचा आपण सगळ्यांनी निषेध केला पाहिजे. भोंडवेचा या ठिकाणी मी जाहीर निषेध व्यक्त करतो.
मोरे साहेब नमस्कार. आज आम्ही जुन्नर पोलीस स्टेशन येथे आलेलो आहोत. तर जी आपली जयवंता शेळके म्हणून जी भगिनी आहे त्या भगिनीची आज जे बांधकाम विभागाच्या माध्यमातून आज फसवणूक झालेली आहे, जे रोहिदास भोंडवे म्हणून आहेत, तर खरं वास्तविकता ते आडनावासारखे भोंडवे आहेत तसेच भोंदूगिरी करता करण्याचं काम आज खरं करत आहे ते. आज कालपासनं जो व्हिडिओ आज व्हायरल होत आहे की आज त्यांनी इतक्या खालच्या पातळीला येऊन आज घाणेरड्या पद्धतीने आज शिवीगाळ केली आहे. त्याला कोणी आई नाहीये का? त्याला कोणी बहीण नाही का? त्याला बायको नाही का?
जर त्याला जर नातेवाईकच जर नसतील, तो एकटाच जर असेल ना, तर तो हे खाली बोलू शकतो, पण तो निर्लज्जासारखे जे कालचे शब्द त्यांनी वापरलेत ना, त्याबद्दल आम्ही ओतूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केला आहे. आणि आपले जे अवचर साहेब आहेत जुन्नर पोलीस स्टेशनचे, त्यांना पण आम्ही ह्या गोष्टीची पूर्ण दखल घ्यावी. त्यांनी पण ह्याच गोष्टी सांगितलेल्या आहेत की आम्ही दोन दिवसामध्ये पूर्ण काही चौकशी करू आणि आर्थिक फसवणुकीबाबत जी आहे ती चौकशी करतो आणि चौकशी करून दोन दिवसामध्ये आम्ही त्यांच्यावर गुन्हा दाखल करतो. पण मी माझ्या जुन्नर तालुक्याच्या तमाम महिला भगिनींना हेच सांगू इच्छिते, जे कोणी असे एजंट आहेत त्यांचा सुळसुळाट झालेला आहे तालुक्यामध्ये, तर त्या तालुक्यामध्ये झालेला सुळसुळाट आपल्याला बंद करायचा असेल तर ह्या अन्यायाविरुद्ध वाचा आपल्याला सगळ्यांना फोडावीच लागेल. कारण जर आपण वाचा नाही फोडली तर आपले तोंड बंद करून आपल्याला मुसक्यांचा मार खावा लागेल. हेच मला ह्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगायचंय. ज्या ज्या एजंटकडे प्रत्येक महिलेने जे पैसे भरले असतील त्या प्रत्येक महिलेला मी एकच सांगू इच्छिते की जुन्नर पोलीस स्टेशन येथे आपण त्या जे काही एजंट आहेत त्यांच्या विरुद्ध आपण गुन्हा दाखल करून आपली जी झालेली फसवणूक आहे त्या फसवणुकीबाबत आपण अन्यायाविरुद्ध लढा देऊयात. आणि दोन दिवसामध्ये आपल्याला साहेबांनी जसं सांगितलंय चौकशी करून आम्ही गुन्हा दाखल करू. त्यांनी जर गुन्हा दाखल नाही केला तर माझ्या तमाम जुन्नर तालुक्याच्या महिला भगिनींच्या वतीने मी इथे आंदोलन उभं करणार आहे. एवढंच आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगेल. तुम्ही बोलण्याची संधी दिल्याबद्दल धन्यवाद.
आपण पाहत आहात तेज तुफान न्यूज, न्यायिक व निर्भीड बातम्यांचे सर्वांचे आवडते नेटवर्क.